काल रात्री अकरा वाजण्या सुमारास सांगला तालुक्यातील मोहोद गावात सुनील कांबळे यांचा तीन चार युवकांनी मिळून दारदार शस्त्राने हत्या केल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली लगेच मी आमच्या स्टाफ घेऊन घटनास्थळी दाखल झालो आमची एस डी पी श्री गायकवाड सर सुद्धा घटनास्थळी आले वरिष्ठांच्या सूचनेनुसार आम्ही तपास सुरू केला आणि त्यासंदर्भात ऋषिराज शिरतोडे अनिल चव्हाण योगेश काटे आणि एक विधी संघर्ष बालक यांच्याविरुद्ध तीनशे दोन आणि अठराशे ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला हे सदर आरोपी सांगली जिल्ह्यात आटपाडी तालुक्यात कुठेतरी लपलेले आहेत अशी माहिती होती त्या अनुषंगाने टीम तयार करून सूचना देऊन पाठवली त्यांना सकाळी सहा वाजेपर्यंत आज सकाळी सहा वाजेपर्यंत त्यांना ताब्यात घेण्यात आले आणि पोलीस स्टेशनला आणून यात यातील तीन आरोपी ऋषीराज शिरतोडे अनिल चव्हाण अनी आणि योगेश काटे यांना सदरगुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे आणि एक विधी संघर्ष बालक आहे त्याला बाल न्यायालय सोलापूरसमोर बालन्यायालय सोलापूर समक्ष उभं करण्यात आलेले आहे आणि सदर गुन्ह्याचे तपास आमचे माननीय एस डी पी ओ श्री गायकवाड सर करीत आहेत वरिष्ठांच्या सूचनेनुसार योग्य रीतीने तपास पूर्ण करून न्यायालयात दशारखपत्र पाठवण्याच्या वरिष्ठांच्या सूचना आहेत